महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना प्रथमतः माझा जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. आता आज आलो होता आपण घोडेगावमध्ये. घोडेगावमध्ये दर्शकुरी जनावरांचा मोठा बाजार भरत असतो. आता तसेच मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की छत्रपती डेअरी फार्म आपला जे छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर जे हवे, तो आता आपण बघू शकता छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर हवे आणि आमचं गाव आहे घोडेगाव. आता आपण आपल्या छत्रपती डेअरी फार्म मध्ये घोडेगावमध्ये आलेलो आहे. आता तुम्ही आता आतमध्ये येऊ शकता, आपल्या छत्रपती डेअरी फार्म मध्ये आपण येऊ शकता. आताच आपल्याकडं हरियाणा येथून वेळेला झालेल्या म्हशीची गाडी आताच खाली झाली, तुम्ही बघू शकता. हे आता वेळेला झालेल्या म्हशी आता येऊ शकता तुम्ही. एकूण आपल्याकडं या 8 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आताच हरियाणाची गाडी आपण खाली केली आपल्या गोठ्यामध्ये. आता आपण बघू शकता ही वेलेली म्हशी, ही वेलेली म्हशी तुम्ही बघू शकता. हिला 10 लिटर दूध आहे, 10 लिटर दुधाची आपण गॅरंटी देऊ. हा, ही म्हैस जर खरेदी करायची असेल तर आपल्याकडे छत्रपती डेअरी फार्म मध्ये आपण येऊ शकता घोडेगाव या ठिकाणी आणि ही म्हैस खरेदी करू शकता. हिची किंमत सांगायला 1,20,000 रुपये. जर शेतकरी आपल्याकडे खरेदी करण्यासाठी आले तर आपण मागे पुढे करू शकतो. त्याच पद्धतीने आपण बघू शकता ही एक म्हैस आपल्या छत्रपती डेअरी फार्मच्या माध्यमातून विक्रीसाठी उपलब्ध आहे. ही एक म्हैस आहे, ही एक म्हैस बघू शकता तुम्ही. बघा खाली कास वगैरे बघा, शिगडी पगडी बघा. ही पण म्हैस विक्रीसाठी उपलब्ध आहे. ही अजून एक 4-5 दिवस बाकी जाणायला, उद्या पण जणू शकते किंवा 1-2 दिवसांनी पण जणू शकते. आपण 4 ते 5 दिवस धरू शकतो. त्याच्यानंतर ही एक म्हैस आपल्या छत्रपती डेअरी फार्म मधून विक्रीसाठी उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर ही एक म्हैस आहे, ही पण ताजी जणलेली म्हैस. ही पण एक जणलेली म्हैस तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्या पण 2 म्हशी आपण बघू शकतो, या मोठ्या मापाच्या म्हशी. या सर्व म्हशी आज 8 म्हशी आपल्या 8 म्हशींची गाडी आपल्या छत्रपती डेअरी फार्म मध्ये उतरलेली आहे. तर शेतकऱ्यांना जर आपल्या छत्रपती डेअरी फार्मच्या माध्यमातून जर महाराष्ट्र राज्यात अहिल्यानगर जिल्ह्यात घोडेगाव या ठिकाणी जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही मला माझ्या स्क्रीनवर मोबाईल नंबर दिला आहे, त्या संपर्क साधू शकता. शनी शिंगणापूर पासून 3 किलोमीटर अंतरावर आपलं घोडेगाव हे गाव आहे आणि छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर हायवेवरच आमचं घोडेगाव हे गाव आहे. जर महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना जर आपल्याकडे म्हशी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही माझा स्क्रीनवर मोबाईल नंबर दिला आहे, त्या मोबाईल नंबर संपर्क साधू शकता. तसेच आपण त्यांना मार्केट कमिटीची पावती वगैरे आणि ज्या काही अंगाच्या साडाची जी बोली, म्हशीचं अंग आलं सड मुकं निघलं तर आपण ती म्हैस बदलून पण देऊ शकतो, अशी पण आपण बोली देतो शेतकऱ्यांना. तसेच या ज्या म्हशी आहेत या 8-8, 9-9, 10-10 ते 12-12 लिटरच्या दूध देणाऱ्या म्हशी आहेत. काही लोक 14 लिटर सांगतात, काही लोक 15 लिटर सांगतात, पण जे आहे ते खरं सांगण्याचा आपण शेतकऱ्याला गॅरंटी देतो. हा, या म्हशी आहेत 10 लिटर 12 लिटरच्या म्हशी आहेत, काही 8 लिटरच्या म्हशी याच्यामध्ये. जर शेतकऱ्याला जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही आपल्या छत्रपती डेअरी फार्म मध्ये येऊ शकता आणि म्हशी खरेदी करू शकता. माझा स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबर संपर्क तुम्ही साधू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम.